Hi guys, welcome to my back to channel. तर परत एकदा मी नवीन रेसिपी घेऊन आली झटपट अशी. आणि आता खूप सोन आला आणि मला भूक लागलेली आहे, तर मस्तपैकी ही रेसिपी तुम्हाला मी दाखवते. तर चला बघूया. तर हे बघा, मी इथे मस्त असे वाटाणे आणि हे शिजवून घेतलाय बटाटा. आता याचा मी ना चाट बनवणार आहे घरी. बाहेर तर आपण खातोच, पण घरी पण एक वेळेस बनवून बघायचं गाईज, कसं तयार होतं ते. तर चला आपण बनवूया. तर बघू शकता गाईज, मस्तपैकी आता हे बघा कढई मी इथे ठेवलेली आहे तापवायला आणि आता आपण फोडणी देऊया. तर बघू शकता गाईज, मस्तपैकी तेल तापलेलं आहे. आपण हा कांदा टाकून घेऊया. हे बघा, मस्तपैकी कांदा टाकलेला आहे. याला मस्तपैकी होऊ देऊया आपण थोडासा फ्राय. तर बघू शकता गाईज, मस्तपैकी बघा कांदा फ्राय झालाय, टमाटा कांदा फ्राय. आता याच्यामध्ये आपण हे बघा मिरची पावडर टाकू, थोडंसं हिंग टाकूया, थोडीशी हळद टाकूया बस, आणि मीठ टाकूया. पहिला एकजीव करूया. हे जास्त तिखट नाही करायचं आहे म्हणून कमी मसाला घातलाय. आणि ही थोडीशी कोथिंबीर टाकूया याच्यात, हलवून घेऊया मस्त. हे बघा मस्त फ्राय झालाय मसाला. मीठ टाकूया गाईस चवीनुसार. इकडे काळा चाय पण ठेवलेला आहे गाईस. आता बघा याच्यामध्ये आपण वाटाणा बटाट्याचा पूर्ण रगडा टाकून घेणार आहोत. हे बघा गाईस, मस्तपैकी हलवून घेऊया याला. अर्ध टाकून घेतलेलं आहे मी हे सगळं. हे बघा, चिकनचा मसाला टाकायचा याच्यामध्ये, खूप भारी लागते टेस्ट. पण आता नाही आपल्याकडे, तर आपण याच्यामध्ये चालून घेणार आहोत लाल मसाल्यामध्ये. बटाटे मॅश करायचे असे बघा, जेवढे मॅश होत तेवढं मॅश करायचं हे सगळं. आणि बघू शकता गाईज, लागेल तितकं पाणी टाकून घेऊ आपण याच्यात. तुम्हाला किती पातळ पाहिजे त्याच्यानुसार आहे गाईज. हे बघा मी एवढं टाकलं.
सर्व करताना तुम्ही टाकू शकतात मिरची पावडर कमी असेल तर, पण सहसा नका टाकू. हे बघा आता याला मस्त गरम होऊ द्यायचं गाईज. हे बघा गाईज मस्तपैकी रेडी झालेलं आहे. थोडंसं उकडू दिलं मी. हे बघा तर आता बघा आपण थोडा पातळच बनवलाय चाट म्हणून. हे बघा लेटेस्ट सर्व करते मी आणि सोनाला देऊ पहिला आपण चाट खायला.
हो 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 हो.
तर हे बघा गाईज, तुला कोथमीर टाकू थोडासा.
No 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 no.
तर हे बघा मस्त याच्यावर पाणीपुरीचा भुगा टाकणार आहे गाईज मी थोडासा असा बघा.
ओय होय.
आणि याच्यात चाट मसाला पण टाकणार आहे हे बघा. आणि सोना आता टेस्ट करून दाखवल तुम्हाला. तर हे बघा गाईज मी पण मस्तपैकी कोथमीर आणि पाणीपुरीचं क्रश करून याच्यावर टाकलाय, चाट मसाला टाकलाय.
काय
कसं वाटलं गाईज कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आम्ही टेस्ट करणार आहोत दोघं पण.
आणि सांग ना असं.
घे स्टार्ट कर, कसं टेस्ट सांग मला.
हम्म.
अरे झालं.
मस्त. हम्म. केलं.
हे बघा गाईज मिक्स करून घेतलं मस्त मी. आणि हे बघा टेस्ट करते आता मी पण. हम्म एकच नंबर गाईज, खूप छान झालाय, खूप टेस्टी. अरे वा, मला वाटलंच नव्हतं एवढं टेस्टी होईल. तर खरंच तुम्ही पण ट्राय करा घरी. बाहेरचं खाऊन दोन पैसे खर्च करण्यापेक्षा घरी बनवून खा. खूप छान रेसिपी होते आणि खूप टेस्टी पण लागतं. तर हा व्हिडिओ नक्की आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye, take care. भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये.